शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक रविंद्र बाबाजी म्हात्रे यांनी कोपरखैरणे सेक्टर पाच ते आठ मधील नागरिकांच्या विविध विषयासंदर्भात सहा ऑगस्ट पासून साखळी उपोषणास कैलासवासी आण्णासाहेब पाटील उद्यानात बसले होते. जवळपास सात दिवसानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दखल घेत रात्री नऊ वाजता आंदोलनकर्ते रविंद्र बाबाजी म्हात्रे यांची भेट घेत आंदोलन स्थगित करण्यास सांगितले. याविषयी रविंद्र म्हात्रे यांनी आंदोलनाविषयी बोलताना सांगितले, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना वेळ का नाही? कोणाचा दबाव आहे का? जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने पंधरा दिवसाचा टाइम सांगितला आहे. येत्या पंधरा दिवसात आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आम्ही परत आंदोलनाला बसू असा थेट इशारा त्यांनी देत उपोषणात सहभागी झालेल्या स्थानिक नागरिकांचे आभार मानले.
उपायुक्त ससाने मॅडम, अं, आयुक्त साहेबांनी त्यांना इथं उपोषणासाठी पाठवलं होतं ठिकाणी. तर त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की मी हे जे प्रकरण आहे उद्यानाचा विषय पहिला, उद्यानामध्ये जे आहेत बेंचेस किंवा इतर काही गोष्टी त्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये मी सोडून घेतो विषय. तर मी त्यांना एकच उत्तर दिलं, आपल्याला वेळ पाहिजे, वेळ घ्या, पंधरा दिवसानंतर हे तात्पुरती स्थगिती म्हणून आम्ही उपोषण थांबवलेलं आहे, पंधरा दिवसानंतर परत आम्ही इथे बसणार. ठीक आहे, ते पॉझिटिव्ह होते, आम्ही पॉझिटिव्ह आहे, आम्हाला बसण्याची हे नव्हती, परंतु लोकांच्या लोका जनतेच्या हिताखाती आम्ही उपोषणासाठी बसलो होतो. पण जनतेची जर कामं होत असतील तर त्याला सहकार्य केलं पाहिजे पालिकेला, परंतु जर नाही झालं पुढच्या पंधरा दिवसानंतर आम्ही इथंच उपोषणाला बसणार. मी सर्वप्रथम इथल्या स्थानिक रहिवासी, ज्येष्ठ नागरिक, अ, इथले शिवसेनेचे उपाटा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे, अ, उपविभाग प्रमुख यांचे, तसेच विभाग प्रमुख, तसेच इथल्या शिवसैनिक महिला कार्यकर्ता, सर्वांचे महिला जिल्हा संघटक, ह्या लोकांचे मी आभार मानतो की ह्या लोकांनी रात्रंदिवस, तसेच युवक सेक्टर सातचे असो, सेक्टर पाचचे असो, सेक्टर आठचे असो, या लोकांनी सर्वांनी सहभाग, ज्येष्ठ नागरिकपासून सर्वांनी या सहभाग घेतल्यामुळं हा उपोषण सक्सेसफुल झालेला आहे आणि यांचा मी आभार मानतो, आभार मानतो.